महाराष्ट्रातील प्रमुख विरोधी पक्षाच्या वतीनं बाळा नांदगावकर यांचं आझाद मैदान पोलिसांना पत्र मिळालेलं आहे. सत्याचा मोर्चा आणि जाहीर सभेबाबतमध्ये परवानगीचं पत्र पाठवण्यात आलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख विरोधी पक्षांचा मोर्चा निघणार आहे. मोर्चाला होणारी गर्दी पाहता गिरगाव चौपाटी आणि फॅशन स्ट्रीट या दोन्ही पर्यायाबाबत चर्चा केली जाणार आहे. याच पर्यायांबाबत चर्चा करण्यासाठी आज मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक पार पडेल. बाळा नांदगावकरांचं आझाद मैदान पोलिसांना पत्र आहे. विरोधी पक्षाच्या वतीनं नांदगावकरांनी हे पत्र दिलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, विरोधी पक्षांचा मोर्चा निघणार आहे आणि याच मोर्चा संदर्भात अद्याप परवानगी मिळालेली नाही आणि त्याच परवानगीसाठी बाळा नांदगावकरांनी सगळ्या विरोधी पक्षांच्या वतीनं पत्र पाठवलेलं आहे.
बाळा नांदगावकर हे आता स्वतः मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयात निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते तिथे पोहोचतील. पत्र तर आधीच परवानगीचं देण्यात आलेलं आहे पोलीस आयुक्तांना. सत्याचा मोर्चा आणि जाहीर सभा असे दोन महत्वाचे कार्यक्रम असणार आहेत. एक जो मोर्चा असेल सत्याचा मोर्चा, ज्याचं नामकरण करण्यात आलंय, त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि अर्थातच ठाकरे बंधू, Congress चे प्रमुख नेते आणि शरदचंद्र पवार पक्षाचे नेते हे या मोर्चामध्ये आपल्याला बघायला मिळतील. दुसऱ्या बाजूला जाहीर सभेचं सुद्धा नियोजन करण्यात येत आहे, त्याकरता सुद्धा ही परवानगी मागितली जाते. मात्र आता मोर्चाचं स्थळ कुठून कुठपर्यंत असणार याबाबतची चर्चा सुरू आहे. कोस्टल रोड आणि इतर विकास कामं यांच्यामुळे कुठेतरी या मोर्चाला अडथळा निर्माण होईल का, त्यामुळे गिरगाव चौपाटी ते आपल्याला पोलीस आयुक्त कार्यालय किंवा बीएमसी कार्यालय यापर्यंत मोर्चा काढायला अडचण येईल असा एक मतप्रवाह आहे. त्याच्यामुळे फॅशन स्ट्रीट पासून हा मोर्चा काढला जावा असं देखील मतप्रवाह आहे. मात्र केवळ 500 मीटरचंच अंतर फॅशन स्ट्रीट ते बीएमसी इतकं राहतं आणि त्यामुळे या मोर्चाचा जे ड्युरेशन असेल, जो कालावधी असेल तो जास्तीत जास्त लांब कसा ठेवता येईल आणि सर्व नेत्यांना सामावून घेणारा हा मोर्चा आहे, त्याच्यामुळे या मोर्चाला कसा व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाता येईल याचं नियोजन आता नेत्यांकडून केलं जात आहे. आणि म्हणूनच या वेगवेगळ्या पर्यायांबाबत चर्चा करण्यासाठी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एक बैठक होईल, ज्यामध्ये बाळा नांदगावकर यासोबतच नितीन सरदेसाई, शिरीष सावंत हे मनसेचे नेते असतील, तर त्यासोबतच शिवसेना ठाकरे गटाकडून सुद्धा अनेक महत्वाचे नेते, Congress पक्षाचे नेते हे सुद्धा या बैठकीसाठी हजर राहणार आहेत.
मनश्री, कधीपर्यंत ही परवानगी मिळू शकते या संदर्भात काही माहिती?
खरं तर पत्र देण्यात आलेलं आहे, मात्र अद्यापही पोलिसांकडून परवानगीचा हिरवा सिग्नल हा दाखवण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे आजच्या बैठकीनंतर ही परवानगी दिली जाते का, कोणत्या अटी शर्तींनुसार ही परवानगी दिली जाते, काही पोलिसांकडून अटी सुद्धा घातल्या जाऊ शकतात. अर्थातच Mahavikas Aghadi आणि सहयोगी पक्षांचा हा मोर्चा आहे, त्याच्यामुळे या मोर्चाला राजकीय स्वरूप तर आहेच आहे. त्याच्यामुळे पोलिसांकडून गर्दी नियोजनासाठी काही अटी शर्ती घातल्या जात आहेत का, काही नियम घालून दिले जात आहेत का, आणि हे नियम मोर्चे काढणाऱ्या पक्षांना मान्य असणार आहेत का, यावर सुद्धा सविस्तर चर्चा केली जाईल. अर्थातच हा मोर्चा मतदार यादीमधला घोळ आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे एकंदरीत राजकीय वातावरण त्या दिवशी मुंबईतलं तापण्याची शक्यता आहे आणि हे वातावरण लक्षात घेता पोलीस सुद्धा काही कडेकोट बंदोबस्ताच्या सूचना पोलीस दलाला करतायत का हे बघणं आता महत्वाचं आहे.
नक्कीच आता बाळा नांदगावकर हे स्वतः पत्र घेऊन गेलेले आहेत आणि आता त्यांना कधीपर्यंत ही परवानगी दिली जाते याच्याकडे लक्ष असणार आहे. खरं तर या जाहीर सभेसाठी आझाद मैदानाची मागणी करण्यात आलेली होती मनश्री, आणि त्या संदर्भात जर परवानगी मिळते की नाही आता याकडे खरं तर लक्ष असेल. धन्यवाद मनश्री दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.